नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपला एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज श्री विनोद भालचंद्र दवणे यांच्या वाढदिवसानिमित्त छकड्यांच्या भव्यदिव्य बिनजोड शर्यती गावदेवी मैदान पिसर्वे येथे संपन्न झाल्या होत्या. मित्रांनो, आजच्या मैदानात एक काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटली, ती म्हणजे एम पी किंग डोंगरिया आणि मित्रांनो त्याच्यासोबत होता तो टिटवी विरुद्ध गाडी होती ती मेहरबान व विमान. एक मैत्रीपूर्ण आणि टॉपची लढत मित्रांनो आपल्याला बघायला भेटली. वर्ल्ड टेनिस क्रिकेट या या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह प्रक्षेपण आहे या मैदानाचं. या लढतीमध्ये मित्रांनो निकाल घेतला तो डोंगरिया व टिटवेने आणि विजय मिळवला या बिनजोड शर्यतीमध्ये. मेहरबान आणि विमानने सुद्धा एक चांगली टक्कर दिली, त्याच्यामुळे एक चांगली लढत आपल्याला बघायला भेटली. वर्ल्ड टेनिस क्रिकेटवर मला वाटतं शर्यत क्रमांक ब्याऐंशीमध्ये मेहरबान विमान विरुद्ध डोंगरिया टिटवी बिनजोड शर्यत तुम्हाला बघायला भेटेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले असेल.